कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणामध्ये पुढील वर्षभरात रिफायनरी आणण्यासाठी प्रमोद जठार यांनी दंड थोपाटले आहेत, परंतु माजी खासदार विनायक राऊत यांनी पुन्हा एकदा रिफायनरीवरील विरोध दर्शवलेला आहे. रिफायनरीमध्ये प्रमोद जठार यांचा जीव गुंतलेला आहे. रिफायनरी कोकणासाठी नाही तर प्रमोद जठारांच्या माध्यमातून आलेल्या दलालांच्या, भूमाफियांच्या हितासाठी रिफायनरी हवी आहे, असा आरोप विनायक राऊत यांनी केला आहे. कोणत्याही परिस्थितीत रिफायनरी होऊ देणार नाही असा पवित्रा माजी खासदार विनायक राऊत यांनी घेतला आहे.
खरं म्हणजे रिफायनरीच्या रिफायनरीमध्ये प्रमोद जठार यांचा जीव गुंतलेला आहे हे मागच्या अनेक वर्षापासूनच्या अनुभवावरून आपल्याला दिसून येईल. रिफायनरी कोकणासाठी नाही आहे तर ती द अरे म प्रमोद जठारांच्या माध्यमातून जे दलाल आलेले आहेत ह्या दलालांच्या भूमाफियांच्या हितासाठी त्यांना तिथे रिफायनरी हवी. कोकण उद्ध्वस्त झाल्याचं त्यांना सोयरसुतक काय नाही आहे. प्रेताच्या टाळूवरचं लोणी चाटणारी ही लांडग्यांची अवलाद आहे. पण कोणत्या परिस्थितीमध्ये आम्ही रिफायनरी त्या ठिकाणी होऊ देणार नाही म्हणजे नाही.